मुंबईहून कोलकात्याला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानात एका प्रवाशाला पॅनिक अटॅक आल्याने शेजारच्या प्रवाशाने त्याला कानशिलात लगावल्याचा प्रकार समोर आला आहे. मुंबईहून कोलकात्याला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानात एका प्रवाशाला पॅनिक अटॅक आल्याने शेजारच्या प्रवाशाने त्याला कानशिलात लगावल्याचा प्रकार समोर आला आहे. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि या घटनेनंतर सहप्रवाशाला कानशिलात मारणाऱ्या प्रवाशाबद्दल इतर प्रवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. याच दरम्यान व्हिडिओमध्ये एअर होस्टेस त्या प्रवाशाला असे कृत्य न करण्याचे आवाहन देखील करताना दिसत आहे. दरम्यान व्हिडिओमध्ये ज्या प्रवाशाला मारहाण झाली तो मोठ्याने रडताना देखील दिसत आहे. मुंबईहून कोलकाताला जाणाऱ्या इंडिगोच्या विमानात एका प्रवाशाला पॅनिक अटॅक आल्याने शेजारच्या प्रवाशाने त्याला कानशिलात लगावल्याचा प्रकार समोर आला आहे आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. इंडिगो फ्लाईट क्रमांक 6E138 land झाल्यानंतर ही घटना घडली आणि दरम्यान प्रवाशाला कानशिलात मारणाऱ्याला कोलकाता विमानतळावरील सुरक्षा पथकाच्या ताब्यात देखील देण्यात आले आहे.